आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. चातारी येथे स्नेह मेळावा व गुरुजनांचा ऋणनिर्देश सोहळा संपन्न. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालुक्यातील चातारी येथील श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे तब्बल एकतीस वर्षानंतर इयत्ता दहावी व बारावी बॅच एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे सत सत्त्याण्णवचे सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा स्नेह मेळावा व गुरुजनांचा ऋणनिर्देश सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी खचकड सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून Bharti sir, Shyamsundar Rokade sir, Chincholkar sir, Bichewar sir, Padwale sir, S D Kadam sir, Jagannath Kadam sir, Chavan sir, Bhaskar Rokade sir, मुख्याध्यापक खोकले सर, विशांबर वानखेडे सर, दिनकर थोरकर सर. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मंचावरील मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. जुन्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांनी आपला परिचय देऊन सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विठ्ठल कुंभलवाड यांच्या संकल्पनेतून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांना चॉकलेट किटचे वाटप करण्यात आले. त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता मारोतराव रामराव माने, डॉक्टर जयकुमार माने, मारुती बेदरे, पत्रकार विजय कदम, विठ्ठल कुंभलवाड, बालाजी शामराव माने, दत्तराव माने, भास्कर वाठोरे, बालकिसन पसलवाड, केरबा वाठोरे, शेख पीर मोहम्मद, जगदीश दबने, परमानंद माने, शेख कयूम, शेख मुन्नाभाई यांनी विशेष प्रयत्न केले आणि या कार्यक्रमाला जवळपास नव्वद टक्के विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या परिवारासह उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक मारुती माने यांनी केले. सर्वांच्या सहकार्याने स्नेह मेळावा हा सोहळा अगदी आनंदमय वातावरणात पार पडला. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. मित्र ए तू पण आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. यानंतर.